खतरनाक आहे भाई. तर आपण खाऊन बघूया पुण्यामधली ही मटण मीठ मिरचीच्या डिशला माझ्याकडे गोल्डन थम्सअप मिळतोय का. महाराष्ट्राचा महासंग्राम, क्रिकेटचं तुफान, देशातील सर्वोत्कृष्ट राज्यस्तरीय टी ट्वेंटी लीग म्हणजेच अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग. आणि त्यासाठी मी आज आलोय पुण्यामध्ये आणि माझ्यावर आहे ईगल नाशिक टायटन्सचा.
हाय, मी अक्षय वैकर. मी आमच्या टीमचा मी लेफ्ट आर्म स्पिनर आहे आणि मी तीन वर्ष या टीमसाठी पार्टिसिपेट करतोय.
आणि भाई हा आपल्याबरोबर आज क्रिकेट खेळायला नाही आलाय, तर हा आमच्यावर खेळणार आहे एम के पी एल म्हणजेच महाराष्ट्र खाऊ पिऊ लीग, ज्यामध्ये मला हा पुण्यामधल्या तीन ठिकाणी घेऊन फिरणार आहे, जिथे आम्ही ट्राय करणार आहोत वेगवेगळ्या गोष्टी आणि बघणार आहोत की त्याला गोल्डन थम्सअप मिळतोय का. सो काय जागा आहे, कुठे घेऊन आलायस तू?
ही जेएम रोडला संदीप हॉटेल म्हणून आहे. हे ओरिजिनली नगरचं हॉट हॉटेल आहे, पण ह्यांचं काळा मसाला हे अप्रतिम जेवण आहे.
हे काय आहे?
हे मटन आहे, मटन मीठ मिरची.
ही फुल प्लेट याची किंमत आहे एक हजार चौदा रुपये. अरोमा तर खतरनाक आहे भाई, चव तर अप्रतिम आहे. फक्त मला जो पीस मिळाला आहे ना तो खूप चिवी आहे. हे जे बाहेर लागलंय ना सगळं, ते ऍक्च्युली मीठ आणि मिरची आहे. हे ह्याला चव लाजवाब आहे. चवीला शंभर पैकी शंभर मार्क. त्यामुळे मी या डिशला देतोय थम्सअप. या मसाला ना मसाला या मसाला माझ्याकडे मिळते गोल्डन थम्सअप. आता सो याची हाफ उकडची प्राइस आहे पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये. चला आपण ट्राय करूया. हम्म एक नंबर उकड आहे यार.
सुंदर
तो तेल आहे व्यवस्थित सुटलेलं आहे त्याला, फॅट आहे जे मटणाचं असलं पाहिजे त्याच्यावरती, कोथिंबीर आहे, हळद आहे आणि बाकी यांचे जे मसाले आहेत ते याच्यात मस्त मुरलेले आहेत. मटणाचा स्वतःचा ब्रॉथ जो असतो याचा, त्याची चव पण काय मस्त लागते याच्यात. हम्म या उकडच्या हंडीला, हाफ हंडीला माझ्याकडनं मिळतोय गोल्डन थम्सअप. आता चिकन हंडी हाफ, त्याची किंमत आहे पाचशे पन्नास रुपये. हम्म खूप छान. मला चिकन हंडी सर्वात आवडली.
सुंदर आहे आणि कुचकरून भाकरीबरोबर खायला तर अजून मजा येते.
आहा, हंडी पाचशे पन्नास रुपयासाठी वसूल आयटम आहे. माझ्याकडनं या हंडीला पण मिळतो आहे गोल्डन थम्सअप. विचार करा, या माणसाला अशा अशा गोष्टी माहिती आहेत ज्या पुण्यात फिरवतोय तुम्हाला की बाई मज्जाच येते मला याच्यावर फिरताना. तर ह्याचं क्रिकेट मॅच जेव्हा हा खेळणार आहे आणि त्यात हा जो बॉलिंग टाकणार आहे आणि जो धमाल करणार आहे ती मला बघायला जास्त मजा येणार आहे. त्यामुळे जर यांच्या मॅचेस बघायच्या असतील तर तुम्हाला यायचं आहे M C A international cricket stadium Pune इथे, जिथे तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळणार आहे यांची लाईव्ह मॅच. आणि ज्यांना कोणाला पुण्यामध्ये येऊन बघायला मिळणार नाही त्यांनी काय करायचं?
त्यांनी Jio Hotstar, Star Sports two Hindi या चॅनलवरती बघा, आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला लाईक करा.
आपली मुलं खेळतायत त्यांना बघणार नाही तर कोणाला बघणार तुम्ही? जा पटकन सगळ्या कॅलेंडर्समध्ये नोट डाऊन करा कधी कधी मॅचेस यांच्या, आम्ही खाऊन घेतो, भरपूर बाकी आहे.